बघा मित्रांनो, टी सी एस दोन हजार बावीस ला विचारलेला हा एक सुंदर क्वेश्चन आहे. या सहा अंकी संख्येमध्ये कोणती लहानात लहान संख्या जोडल्यास त्या संख्येला अकराने भाग जाईल? आपल्याला लहानात लहान संख्या काढायची आहे. आता मला माहित आहे, ही संख्या लिहून घेतलंय सात पाच सहा आठ नऊ सहा. आता या संख्येला अकरानं भाग जाण्यासाठी लहानात लहान संख्या जोडायची आहे. तर मी पहिली मेथड सांगतो, एकदम बेस्ट ट्रिक. दोन दोन अंकाचा ग्रुप करा, आहे ना? उजवीकडून डावीकडे दोन दोन अंकाचा ग्रुप केला आहे ना, कसंही केलं तरी काही फरक पडत नाही. दुसरी पण ट्रिक देतो तुम्हाला. आता काय करायचं, अकराने भाग जाते तर अकरांना प्रत्येक दोन संख्येला भाग द्या, म्हणजे प्रत्येक दोन दोन अंकाला अकराने भाग दिला. बाकी किती राजानो? अकरा एक अकरा, अकरा संग सहासष्ट, बाकी किती राजानो? नऊ. मग अडुसष्टला अकरानं भाग दिल्यानंतर अकरा संग सहासष्ट, बाकी किती राजानो? दोन. या शहाण्णवला जर अकरानं भाग दिला तर बाकी किती राजानो? आठ. या सगळ्या बाकीची बेरीज करा, नऊ दोन अकरा, अकरा आठ किती राजानो? एकोणीस. हा या ना. आता मला माहित आहे या संख्येला अकरानं भाग जाण्यासाठी एकोणीस नंतर अकराच्या पाड्यातली संख्या कोणती राजानो? बावीस. म्हणजे एकोणीस मध्ये काय जोडू की बावीस येईल? एकोणीस मध्ये तीन जोडावं आहे ना, म्हणजे या संख्येमध्ये अशी लहानातली लहान संख्या तीन जोडावी लागेल. हे तुमच्या पहिली मेथड, बाप मेथड, ठीक आहे. आता दुसरी जे मी सांगतोय, आता मला काय म्हणायचं आहे, या सहा अंकी संख्या सात पाच सहा आठ नऊ सहा हे सहा अंकी संख्या आहे. तर मी काय म्हणतोय, डावीकडून उजवीकडे प्रत्येक अंकाचा फरक घ्या. सात मधून पाच गेलं किती बाळ? दोन. सहा मधून आठ गेलं, सहा मधून आठ गेलं किती राजानो? मायनस दोन. नऊ मधून सहा गेलं किती राजानो? तीन. आता मला सांगा, प्लस दोन मायनस दोन कटलं, आन्सर किती राजानो? तीन. म्हणजे या सहा अंकी संख्येमध्ये अशी लहानात लहान संख्या कोणती जोडावी लागेल राजानो? तीन जोडावे लागेल, जेणेकरून या संख्येला अकरा भाग जाईल. आशा करतो की हे दोन्ही ट्रिक तुम्हाला आवडला असेल. शक्यतो दोन दुसरी ट्रिक तुम्हाला बाप वाटली असेल. जर तुम्हाला डिटेलमध्ये शिकायचं असेल, डावीकडून घ्यायचं का उजवीकडून घ्यायचं का कसं घ्यायचं, तर तुम्ही लाईव्हमध्ये जॉईन होऊ शकता. तिथं डिटेल तुम्हाला सोल्युशन मिळेल. लाईव्ह बॅचेस आहेत, त्या लाईव्ह बॅचेसमध्ये तुम्ही जॉईन होऊ शकता.